ताकई रस्त्याचे काम अखेर मार्गी, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्याकडून पाहणी, दर्जा राखला जात असल्याने ग्रामस्थांमध्ये समाधान. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील ताकई रस्त्याचे काम अखेर मार्गी लागले आहे. 4 कोटी 80 लाख रुपये खर्चाच्या या रस्त्याचे 270 मीटरचे काम वन विभागाच्या परवानगीमुळे रखडले होते. मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका प्रशासनाने सर्व परवानग्या आणल्यानंतर युद्ध पातळीवर या रस्त्याचे काम सुरू आहे. मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी मंगळवारी टीमसह रस्त्याची पाहणी करून कामाचा आढावा घेतला. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील ताकई रस्त्याच्या कामासाठी MMRDAच्या माध्यमातून 4 कोटी 80 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला होता. ताकईपासून आडोशीपर्यंत मोठ्या प्रमाणात कारखाने असल्याने या रस्त्यावर अवजड वाहनांची सतत वर्दळ असते. निधी मंजूर झाल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन 2 वर्षापूर्वी या रस्त्याचे काम सुरू झाले होते. वन विभागाची अडचण, स्थानिक शेतकऱ्यांचा प्रश्न, रस्त्याच्या मध्ये येणारे विजेचे खांब, पालिकेच्या जलवाहिन्या आणि मोठ्या प्रमाणात सुरू असलेली वाहतूक यामुळे या रस्त्याचे काम रखडले होते. मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी पालिकेचा पदभार स्वीकारल्यानंतर या रस्त्याच्या कामाला प्राधान्य दिले होते. रस्त्यात अडथळा ठरणारे विजेचे पोल बाजूला काढून बोंजर सोसायटी समोर मोरीचे काम करून 210 मीटर डांबरीकरण आणि रखडलेला 60 मीटर सिमेंटचा रस्ता पूर्ण करण्याचे काम सध्या सुरू झाले आहे. रस्त्याचे काम करताना दर्जा राखला जात असल्याने ग्रामस्थांमध्ये समाधान आहे. मंगळवारी दुपारी मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी या रस्त्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत नगर अभियंता अनिल वाणी, कनिष्ठ अभियंता सतीश हडप, ठेकेदाराचे सुपरवायझर गणेश रोकडे आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.